शेतकरी मित्रांनो, कपाशीमध्ये तणनाशक मारायचं आहे, नेमकं कोणतं मारायचं मी तुम्हाला सांगतो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, कपाशीमध्ये तणनाशक मारणे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण कपाशीमध्ये तणनाशक मारत असताना प्रमाण, वेळ आणि त्याचे पद्धत चुकली तर याचा सरळ परिणाम आपल्या उत्पन्नावर होतो. तर त्यामुळे तुम्ही कपाशीमध्ये तणनाशक वापरत असताना थोडी काळजी घ्यावी. तर कपाशीमध्ये दोन प्रकारचे तणनाशक वापरले जाते, एक म्हणजे लागवडीच्या अगोदर आणि दुसरं म्हणजे लागवडीनंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपलं गवत 2 ते 3 पानाचं असताना. तर आज आपण या व्हिडिओमधून कपाशीमध्ये लागवडीनंतर सुरुवातीच्या काळामध्ये वापरल्या जाणाऱ्या तणनाशकाबद्दल माहिती पाहणार आहोत. याच्यामध्ये गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्स हे तणनाशक आपल्याला कपाशी लागवडीनंतर कपाशीमध्ये जे तण आहे तर हे 2 ते 3 पानाचं असताना याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. हे तणनाशक वापरल्यावर लांब तसेच रुंद पानांचे तण याच्यावर नियंत्रण 100% आपल्याला मिळणार आहे. आता याचं प्रमाण किती घ्यायचं, तर एका एकरासाठी 450 ml किंवा 450 मिली आपण याचं प्रमाण हे घ्यायचं. याच्यामुळे लांब तसेच रुंद पानांच्या तणांवर नियंत्रण आपल्याला मिळणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिटविड मॅक्स खरेदी करत असताना त्या बॉटलीवरती पायना हे चिन्ह पाहूनच आपल्याला खरेदी करायचे आहे, कारण हिटविड मॅक्स देई लांब आणि रुंद पानांच्या तणांवर दीर्घकाळ नियंत्रण. तर त्यामुळे तुम्ही येणाऱ्या हंगामामध्ये गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्सच वापरा आणि कपाशीमधल्या तणांचं जबरदस्त येथे बंदोबस्त करा. धन्यवाद.